आज जागतिक पालक दिन, पण कुणाही पालकांवर अशी दुःखाची सावली कधी पडू नये अशी हृदयद्रावक घटना आज बदलापुरात घडली. बदलापूर पश्चिम येथील अमृत टॉवर या सोसायटीमध्ये काल रात्री साडे अकराच्या सुमारास चौदा वर्षाच्या मुलाचा गार्डनमध्ये खेळत असता विजेच्या खांबाचा शॉक लागून मृत्यू झाला. पोलिसांनी तिथे पाहणी करत जे कोणी दोषी असतील त्यांवर कारवाईचे आदेश दिले. या घटनेने नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे आणि अशा घटनांमध्ये वाढ दिसून येते. दोषींवर कारवाई होईल व विजेचा खांब बदलला जाईल, पण गेलेल्या जीवाचं काय, असा प्रश्न अनुत्तरितच.
काल रात्री सव्वा अकरा ते साडे अकरा दरम्यान या ठिकाणी आपण बघतो, लावलेला आहे. त्या ठिकाणी वायर आहे. पावसाच्या दृष्टिकोनातून तिथे मुलं रात्री खेळत असताना त्या चिमुकल्याला इथं शॉक लागलेला होता. त्यात त्याचा नातेवाईकांनी त्याला हॉस्पिटलला नेलं, दवाखान्यात दाखल करण्यापूर्वी मयत घोषित केलं. नातेवाईकांनी संबंधितांना कारवाई करण्याचे सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे. जो कोण ह्याच्यातला कोण दोषी असेल, कोणी असो, सोसायटीतले असो, कमिटी असेल, वेंडर असतील आणि अजून कोणी जर काही मिस्टेक व्यवहार केला असेल तर आम्ही कारवाई करणार आहोत.
नमस्कार, मी राजवीर लोखंडे याचा मामा आहे. तर काल रात्री सगळे साडे साडे अकराच्या दरम्यान ते खेळायला आले होते मुलं. त्याच्यानंतर खेळता खेळता त्याला एका मुलाने धक्का दिला. तिथं विजेचे विजेचे तारा आहेत त्या सगळ्या ओपन होत्या. ओपन झाल्यानंतर धक्का दिल्यामुळे तिथं त्याला तो शॉक लागला आणि शॉक लागल्यानंतर इथं कोणी सिक्युरिटी वगैरे आले नव्हते, त्याच्यामुळं तो शॉक लागून त्याला तो जा जागीच मृत्यू झाला. त्याच्यानंतर आम्ही त्याला दवाखान्यात नेलं, पण डॉक्टरांनी दा दखल करण्याच्या अगोदर त्याला मृत घोषित केलेलं आहे. मागणी आमची अशीच आहे की तिथं जे पोल होते तिथं सरळ सरळ दिसतंय की पहिल्यांदा तिथं दोन ज्या चिकटपट्ट्या आहेत, म्हणजे जे सेलोटेप लावलेले आहेत ते एकतर जुने आहेत पहिले, आणि जेव्हा हे सर्व प्रकार घडला त्याच्यानंतर त्या ज्या नवीन आहेत त्या सरळ सरळ दिसत आहेत की नवीन आहेत. महावितरणाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी पण बोलणं झालं, ते पण याच्याशी संबंधित बोलतात की हा बरोबर आहे तुमचं. त्याच्यानंतर काल जो त्याला शॉक लागून मृत्यू झाला त्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी जर आपण तिथून जो सप्लाय चालू केला, सप्लाय चालू केल्यानंतर आज तिथं करंट लागत नाही, म्हणजे ह्याच्यात नक्कीच काहीतरी कोणाचा तरी दोष आहे. तर माझी मागणी एवढीच आहे मुलाचा मामा म्हणून की ह्याच्यात जो दोषी आहे त्याला कठोर कारवाई झालीच पाहिजे, कारण तो चौदा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या आईवडिलांची अवस्था ही खूप वाईट आहे. त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता त्यांना, त्या अजून मुलगा म्हणजे त्यांना अजून जगही बघितलेलं नाही आणि त्याच्यावर ह्या हा प्रकार घडला, तर जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर खरंच कठोर कारवाई झाली पाहिजे.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.